नमस्कार, जी एन न्यूज चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. जागतिक सुरक्षा दिनानिमित्त उमरेड औद्योगिक क्षेत्रात ॲपेक्स कंपनीत अभियंता व कर्मचाऱ्यांचा उत्कृष्ट कामगिरीबद्दल करण्यात आला सत्कार. आज जागतिक सुरक्षा दिनानिमित्ताने उमरेड परिसरातील एम I D C परिसरात ॲपेक्स बिल्डसिस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अभियंता व कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आल्याचे वृत्त नुकतेच आमच्या चॅनलला प्राप्त झाले आहे. प्राप्त माहितीनुसार उमरेड एम I D सीमधील ॲपेक्स बिल्डसिस कंपनीमध्ये त्रेपन्नवा जागतिक सुरक्षा दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन कंपनीचे चीफ अरूप चक्रवर्ती व H R Kishore Vairagade, production head Shivpratap Singh यांचे प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. यावेळी कंपनीत दुर्घटनेचे प्रमाण कमीत कमी व्हावे या दृष्टीने सुरक्षेच्या विषयावर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कंपनीच्या प्रगतीत व सुरक्षेच्या चौकटीत राहून उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या अभियंता कर्मचाऱ्यांना यावेळी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या वर्षीचा सर्वोत्कृष्ट अभियंत्याचा पुरस्कार अमित लाळेकर यांना बहाल करण्यात आला, तर दुसरा पुरस्कार जयंत निमजे यांना बहाल करण्यात आल्याचे वृत्त पुढे आले आहे. त्याचप्रमाणे उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या रमेश दिगोरे, गणेश दिवाणे, शालिक वाघमारे, मधु ओंकार, ज्ञानराज यादव, रोशन लांजेवार, परीक्षित ठाकूर, मनोज मानकर, भानू दीक्षित, नरेश चट्टे, विवेक कोलारकर, आर पी सिंह या कर्मचाऱ्यांना पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले. यावेळी या प्रसंगी कार्यक्रमाच्या निमित्ताने समस्त कर्मचारी वृंद उपस्थित होते, हे विशेष. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता उमरेड शहर प्रतिनिधी सुधीर चव्हाण.